ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सोन्याचे दागिने चोरणारा अल्पवयीन चोरटा ताब्यात, पाच लाख एकतीस हजाराचा मुद्देमाल जप्त, राधानगरी पोलिसांची कारवाई. राधानगरी तालुक्यातील गवसीपैकी पाटीलवाडी येथील मोहन कृष्णात पाटील यांच्या घरातील पाच लाख एकतीस हजार तीनशे पंच्याहत्तर रुपयाचे सोन्याचे दागिने चोरून नेल्याची फिर्याद राधानगरी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली होती. या चोरीच्या अनुषंगाने राधानगरी पोलिसांनी सदर गुन्ह्याचा तपास करून एका सोनारासह अल्पवयीन चोरट्यास ताब्यात घेतला असल्याची माहिती राधानगरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांनी दिली आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की गौशीपैकी पाटीलवाडी येथील मोहन कृष्णात पाटील यांच्या घरी सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा ते साडेचार या वेळेत घरी कोण नसल्याचं पाहून अल्पवयीन मुलग्याने घरात जाऊन त्याने पस्तीस ग्रॅम सोन्याचे चित्ताक एक लाख नव्वद हजार सातशे पन्नास रुपये किमतीचे, पंचवीस ग्रॅम सोन्याचा लक्ष्मीहार एक लाख छत्तीस हजार दोनशे पन्नास रुपये, वीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे घंटण एक लाख नऊ हजार रुपये, पाच ग्रॅम वजनाचे सोन्याचे कर्णफूल अंदाजे सत्तावीस हजार दोनशे पन्नास रुपये, अडीच ग्रॅम सोन्याची अंगठी अंदाजे तेरा हजार सहाशे पंचवीस रुपये किमतीचे असे एकूण पाच लाख एकतीस हजार तीनशे पंच्याहत्तर रुपयांचा मुद्देमाल अल्पवयीन मुलग्याने कळे येथील माऊली ज्वेलर्सचे मालक आप्पासाहेब माने यांना विकला होता. सदर सोनाराला पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याच्याकडील सोन्याचे दागिने हस्तगत करून त्याच्यावर गुन्हा दाखल करून अटक केली. या प्रकरणी राधानगरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली या चोरीचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश घेरडीकर, पोलीस कॉन्स्टेबल किरण पाटील हे करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.